तर सीमेवर जवान नसतील तर आपण इथं सुरक्षित नसतोय. तुम्ही इथं फोनमध्ये मला बघत बसला नसता, मी इथं तुमच्यासमोर व्हिडिओ करत बसलो नसतो पेपर वाचत. तर नमस्कार मित्रमंडळ, तुमच्या फोनमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत. तर सा- चालू करूया आजच्या बातमीपत्राला. भाजप काँग्रेस युती अंबरनाथ नगर परिषदेत, अभद्र युती शिंदे गटाच्या जिवारी. राजकारण आहे, काय होईल काय सांगता येत नाही. टेम्पो ट्रॅव्हलर रिक्षा धडक, अपघातात पाच ठार. या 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 अहिल्यानगर. गाड्या व्यवस्थित मारा रे, शुद्धीत गाड्या मारा. आपला जीव आहे तर सगळं आहे. आपला जीव आहे तर आपण सदाशिव आहे, एवढं लक्षात ठेवा. गाड्या मारताय राव कसं पण, तीस चाळीस पन्नास लय झालं, पन्नासच्या वर गाड्या मारू नका, आपलंच नुकसान आहे त्यामध्ये. सत्तर हजार कोटींचा घोटाळा, निकाल अद्याप लागला नाही. भाजपचा अजित पवार यांना इशारा. काय सांगायचं आता भाजप आणि अजित पवार साहेबांना. राज्य पण तुमचंच आहे आणि सुंदरी पण तुमचीच आहे, त्यात आम्ही मध्ये आहे अडकले.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
तुमचं तुम्ही बघून घ्या बाबा. काय आता बोलायचं पण अवघड आहे या विषयावर. सोनिया गांधी रुग्णालयात दाखल. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
त्यांची तब्येत बिघडल्या, त्यांनी सर गंगाराम रुग्णालयात दाखल आहे. जपानमध्ये भूकंप झालाय. काय संबंध आहे जपानचा आणि आपल्या भारत देशाचा? कशाला त्यांच्या उगाच बातम्या द्यायच्या, एका कोपऱ्यात उगाच जागा मात्री करायची. ते एक चांगला सुविचार द्या बाबांनो, पोरं बघून अं, शिकली पाहिजे त्याच्याकडे काय तर, असं काय तर लिहा की इथं. जपानच्या पश्चिम भागात मंगळवारी शक्तिशाली भूकंप झाला. बांगलादेशात आणखी एका हिंदूची हत्या, धारदार शस्त्रांनी हल्ला. काय चाललंय बांगलादेशात? हा, सगळी मारा लागल्यात, हिंदूसनीच का मारतात बरं? हा, माहित आहे की तुमच्यात दंगल्या झाल्या, हे झाले ते झाले, खरं काय तुम्ही आम्ही मारतोय आमच्या देशात. हा, आमच्या देशात कशी राहतात लोक, सुरक्षित आहेत सगळी, सगळं व्यवस्थित चालू आहे. तुमच्याच देशात तुमच्याच गांडीत काय एवढी आग लागल्या? शॉर्ट सर्किटमुळे घरास आग, पंधरा लाखांचे नुकसान, संसारोपयोगी साहित्य, अडीच लाखांची रोकड खाक. मोठा धोका टळला. शाहूनगरमधील ही अत्यंत अरुंद घ- घरे असणारी, एकमेकांना लागून असणारी, जर अग- अग्निशमक दल वेळात धाव घेतली नसती तर ही आग संपूर्ण वस्तीत पसरून मोठी जीवितहानी झाली असती. जवानांच्या कौतुकास्पद कार- कामगिरीमुळे आजूबाजूची घरे सुरक्षित राहिली. जवान आहेत तर देश आहे.
जवानांमुळे सगळं चालू आहे देश. तर सीमेवर जवान नसतील तर आपण इथं सुरक्षित नसते. तुम्ही इथं फोनमध्ये मला बघत बसला नसता, मी इथं तुमच्यासमोर व्हिडिओ करत बसलो नसतो पेपर वाचत. घरे अरुंद असल्यानंतर ती आग आटोक्यात आणणं असंभव आहे. कारण का आता मलाच विचारावं की माझं जळी पूर्ण जळालेलं आहे मार्केटमध्ये. आमचं शॉप तर सगळं पूर्ण जळालेलं. किती दुःखद घटना असते ती, ज्याच त्यालाच कळते. जे जे दुखते की नाही, ज्याचं जळते त्यालाच कळते ते. भारत जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादक देश, चीनला टाकले मागे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची माहिती. टॅक्स लावला तुम्ही हो म्हणून निर्यातीवर. एसीबीची माघार, वर्ल्डकपचे सामने भारतात. आयसीसीच्या मध्यस्थीनंतर पुनर्विचाराची तयारी. होणारच की रे, वगळणारच की. तुम्ही आमच्या लोकांवर तिथं माऱ्या मारा करायला लागलाय, चौकात पेटवा लागलाय, मग आम्ही कसं शांत बसणार सांगा बघू. तुमच्या खेळाडूंनी एकतर पैसे द्यायचं, त्यात त्यांचा ताटपणा. स्टीव्ह स्मिथच्या शतकामुळे ऑस्ट्रेलिया मजबूत स्थितीत. ठीक आहे, चांगला आहे प्लेअर स्टीव्ह स्मिथ, पण मध्ये तो काय डॉम्पिंग का काय फिक्सिंग केला, त्यामुळे तुझी वाट लागली. तेव्हापासून नाव कानफाट्या पडले ते कानफाट्याच. श्रेयस अय्यरचे दमदार पुनरागमन. हिमाचल प्रदेश विरुद्ध अर्धशतकी खेळी. चांगली गोष्ट आहे बाबा. वर्ल्ड कपला पण खेळ, तुझ्यावर उपकार नाही, तुझा आमच्यावर उपकार असू देत. वर्ल्ड कपला तेवढं खेळ बाबा. आता खेळायला, आता खेळून का उपयोग नाही. वर्ल्ड कपला दाबून खेळ. वर्ल्ड कप जिंकायचा आपल्याला. दीप्ती शर्माचे अव्वल स्थान घसरले. आयसीसी महिला टी ट्वेंटी क्रमवारीत हरमनप्रीतला फायदा. ठीक आहे ना, दोन्ही पण आपल्याच देशाचे खेळाडू आहेत, काय अडचण आहे? कोण पण होऊन दे, खरं भारत टॉपलाच पाहिजे. आजच्या बातमीपत्रात एवढंच. भेटूया उद्याच्या भागात. तुम्हाला जर माझी कॉमेडी प्लस बातमीपत्र आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.